आज आपण आपल्या क्यूट प्रिन्सेससाठी म पासून सुरुवात होणारी नावे पाहूयात. त्याआधी Upsss Creations मध्ये मी आपल्या सर्वांचे स्वागत करते. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. माही, मायरा, मानविका, मेघा, मितांशी, मिष्टी, मोक्षिता, मेधा, मनस्वी, मयुरी, मयुरा, मेघना, महिमा, मृणाली, मोहिनी, मिताली, माधुरी, मैत्री, मिता, मोनिका, मानवी, मानसी, मीरा, मंजिरी, मधुश्री, मयु मधुरा, मुद्रा, मुग्धा, मृदुला, मृण्मयी, मृथिका, मीनाक्षी, मैथिली, मिताशा, मेघश्री, मनिष्ठा, मुक्ती, मानिनी, मंजिष्ठा, मिहिरा, मायांशी, मायश्री, मित्रिया, मिनविता, मनस्विनी, मनोज्ञा. अतिशय सुंदर आणि गोंडस नावांची यादी देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.